तर नमस्कार सगळ्यांना, आज मी करणार आहे मस्त काजू करी, अगदी ढाबा स्टाईल बाहेर मिळते तशीच करणार आहे. हे बघ, मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि काजू आपल्या ह्या तेलामध्ये थोडेसे असे गुलाबी रंग येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा, जास्त नाही तळून घ्यायचे, थोडेसे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता असा काजूला कलर छान आलेला आहे. आता हे काजू आपण काढून घेऊया. मी बारीक गॅस करते आणि सगळे काजू आपण काढून घेऊया. मस्त तळले गेलेले आहेत. हे बघा, आता काढून घेतले आहेत सगळे. आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. आता ह्या तेलामध्ये मी कांदा टाकते. बघा, कांदा परतून घेऊ आपण. असंच मोठा साईजचा टाकला तरी काय हरकत नाही. त्याला चांगला परतून घ्यायचा आहे कांद्याला. बघा, चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचे आहेत. मी 2 टोमॅटो घातलेले आहेत बघा. टोमॅटोसुद्धा आपल्याला ह्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपल्याला लसूण आणि आलं सुद्धा ह्यातच घालून घ्यायचं आहे. बघा, लसूण आणि आलं सुद्धा मी ह्यातच घातलेलं आहे. आता काजू मी भिजायला ठेवले होते, 1-2-3 तास भिजवले हे काजू आणि आपल्याला काजूसुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडेसे धने घालून घ्यायचे आहेत आणि हा मसाला जरा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा झालेला आहे, हा आपण थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. चांगलं बारीक वाटून घेऊया. आता हा मसाला आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला मसाला वाटून झालेला आहे. अजिबात पाणी न घालता वाटलेला हा मसाला आहे. आता तेल मी तापायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घरगुती मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हे बघा, तुमच्या चवीनुसार तिखट तुम्ही घालू शकता. मी 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा घरगुती काळा तिखट घातलेला आहे आणि हे मिक्स करून घेऊ आधी आपण. आता यामध्ये आपल्याला हा मसाला जो वाटला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता हा मसाला चांगला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. या मसाल्यामध्ये आपण अजिबात खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही तर पाहिलंच असेल. खूपच छान आणि टेस्टी भाजी लागते ही, अगदी बाहेरच्यासारखी आपण ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये खातो तशीच होते, एकदम खूपच टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, आता तेल सुटेपर्यंत चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मसाला.
आता बघा आपल्या मसाल्याला कडाने चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मसाला चांगला परतून झालेला आहे. हे बघा कलर पण किती छान आलाय बघा आपल्या मसाल्याला. आता यामध्ये आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. हे बघा मी काजू घालून घेतलेले आहेत आणि मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. हे बघा थोडीशी हळद घातली मी. यामध्ये अर्धा चमचा धनापूड घालते मी आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मी मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आणि तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. जास्त पाणी नका घालू, थोडंसंच पाणी घाला, खूपच छान टेस्ट लागते. हे बघा आता याला 5 मिनटं आपण असंच ठेवूया आणि मग पाणी घालूया. पहा किती छान आपला मसाला झालेला आहे. हे बघा आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घाला थोडंसं. हे बघा जेवढं पाहिजे तेवढं घाला. हे बघा आणि ह्याला चांगलं आता 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पहा आता आपण 5 ते 10 मिनटं याला चांगलं शिजवून घेतली आपले काजू करीला. खूपच छान झाली आहे. बघा याचं टेक्स्चर पण तुम्ही पहा किती सुंदर झाले. तुम्ही नक्की करून पहा. असे आता आपण हे काढून घेऊया. हे बघा रेडी झाली आपली काजू करी. बघा किती छान झाले आणि मी ते काजूचं गार्निशिंगसुद्धा केलेलं आहे. हे बघा किती छान झाले आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्ही नक्की करून पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.